सर्वांना नमस्कार. रायगड जिल्हा परिषद केंद्र शाळा Navin Sheve इयत्ता चौथीची माझी मुलं आज एक नवीन उपक्रम सादर करीत आहेत. आज आम्ही इंग्लिश या विषयासाठी उपक्रम सादर करीत आहोत आणि आमच्या त्या ॲक्टिव्हिटीचं नाव आहे Word Formation. म्हणजेच या उपक्रमामध्ये आम्ही मोठ्या शब्दामध्ये लपलेला लहान शब्द ही मुलं शोधणार आहेत.
My name is Sanskriti Suresh Karande. Blink, link, ink. Thank you.
My name is Kartik Bapu Narale. Rice, rice, ice. Thank you.
My name is Yuganta Vasant Mhatre. Stone, tone, one. Thank you. My name is Manasvi Anant Mhatre. Chair, hair, air. Thank you. My name is Pratiksha. Cheat, hit, eat. Thank you. My name is Nikita Deepak Yadav. Stable, table, able. Thank you. My name is Sakshi Sunil Gawali. Skull, cold, earn. Thank you. My name is Priyanka. Strain, train, rain. My name is Pratima. This is is. Thank you. My name is Taran. He, eat, at. Thank you.
My name is Durva. Small, mall, all. Thank you.
My name is Barsa. That, hat, hat. Thank you. My name is Mayanka Parmeshwar Karande. Crash, Rash. Ash. Thank you. My name is Akshara Anand Bidke. Cat. At. My name is Mihika Anand Mhatre. Fox. Ox. Ball. Thank you.
Word formation म्हणजेच small words from bigger word या ॲक्टिव्हिटीमुळे काय झालं, सगळ्यात प्रथम म्हणजे विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास निर्माण झाला, विद्यार्थ्यांमध्ये शोधकवृत्ती निर्माण झाली, विद्यार्थ्यांच्या विचार प्रक्रियेला चालना मिळाली, त्याचबरोबर आनंददायी पद्धतीने विद्यार्थ्यांनी सादरीकरण केले. आणि आणखी महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थ्यांना मोठ्या शब्दातून लहान शब्द सांगावा लागल्यामुळे विद्यार्थी आणखी नवीन नवीन आपल्याला मोठे शब्द शोधून त्यातून कोणकोणते आणखी लहान शब्द मिळत आहेत का याचा शोध, याचा प्रयत्न सुद्धा या माझ्या मुलांनी सुरू केला. आमच्या ॲक्टिव्हिटीमध्ये माझ्या मुलांनी खूप छान सादरीकरण केलं. चला तर मग अगोदर आपण स्वतःचंच कौतुक करूया.
Thank you.